जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी सुहासिनी महिलांच्याकडून वटवृक्षाचे पूजन. निपाणीसह परिसरात भक्तिमय वातावरणात वटपौर्णिमा संपन्न. ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आज 21व्या शतकामध्ये ही सुवासिनी महिला आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं तसंच त्याला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून हे पूजन करतात. वटपौर्णिमा दिवशी सुवासिनी महिला वडाच्या झाडाची पारंपरिक पद्धतीने पूजा करतात. सौभाग्याचे प्रतीक असलेले हळदी कुंकू लावले जाते. वडाच्या झाडाला 7 वेळा सूत गुंडाळून प्रदक्षिणा घालून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे पूजन मनोकामना करतात. निपाणीमध्ये महादेव मंदिर, प्रवासी मंदिर, कोल्हापूर रोड, मगदूम गल्ली, स्वराजनगर, निपाणी येथील शासकीय विश्रामगृहाजवळ अशा विविध ठिकाणी महिलांनी वटवृक्षाची पूजन करण्यासाठी मोठी गर्दी केलेली पाहावयास मिळत होती. या सणामुळे महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत होते. वटसावित्री पूजन संदर्भात अनेक सुवासिनी महिलांनी आपल्या प्रतिक्रिया माध्यमांना व्यक्त केल्या. ICB न्यूजसाठी निपाणीहून संजय कांबळे.
स्वराजनगर, अंबलजारी रोड, स्वामी समर्थ मंदिर. आज वटपौर्णिमा आहे आणि सगळ्या म्हणजे सर्व स्त्रियांच्या सौभाग्याची गोष्ट आहे. सत्यवानाचा जीव सावित्रीने म्हणजे या झाडापासूनच असं वाचवलेला, त्याच्यामुळे तेव्हापासून परंपरा चालत आली की वटसावित्री उपवास करणे आणि हा जन्मोजन्मी हाच पती मिळू दे. नमस्कार. सात जन्म जन्मोजन्मी हो झाला.
शिवाचं कुठेतरी सत्यवान आणि सावित्री हे दोघं पती पत्नी होते आणि सत्यवान हे कसं योगी पुरुष होते. मग त्यांचा मृत्यू सावित्रीला अटळ होता हे सावित्री देवींना माहीत होतं, तरी पण त्यांनी ते त्यांना करून घेतले त्यांनी. परत एक दिवस काय झालं, ते लाकूड तोडण्यासाठी गेलेले तेव्हा ते झाडावरून खाली पडले, त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर त्यांनी सावित्रीने काय केलं, यमाला म्हणजे त्यांचा जीव यम जेव्हा घेऊन जात होता तेव्हा त्यांनी त्याच्या पाठोपाठ जाऊन त्यांनी त्यांचा जीव वाचवला. म्हणून हा दिवस इतका महत्त्वाचा आहे की म्हणजे सगळ्यांनी हे व्रत असं करावं असं.
ठीक.
मी सौ स्वाती गजानन ऐनापुरे आणि तुम्ही इथं बघताय की आपल्या महादेव मंदिराच्या परिसरामध्ये आजचा जो महाराष्ट्रीयन सण आहे, म्हणजे ॲक्च्युली हा महाराष्ट्र, कर्नाटक किंवा इतर राज्यामध्ये साजरा केला जातो, पण महाराष्ट्रीयन सण म्हणण्याचं कारण किंवा ह्या सणाची जी पार्श्वभूमी आहे ती काय आहे, तर सावित्री जी होती ती अतिशय पतिव्रता होती आणि तिनं यमाकडून आपल्या नवऱ्याचे म्हणजे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. तो दिवस हा आहे, म्हणून आपण हा वटपौर्णिमा म्हणून दिवस साजरा करतो. आणि आपण इथं बघतो की महादेव मंदिर म्हणजे ॲक्च्युली देवस्थानच्या ठिकाणी ही पूजा केली जाते आणि इथं असंख्य प्रमाणामध्ये सर्व माझ्या महिला भगिनी हा सण अतिशय उत्साहामध्ये साजरा करत आहेत. आणि या सणाचं म्हणजे मेन उद्देश काय किंवा का केला जातो सण, तर प्रत्येक पत्नीला असं वाटतं की या सणामुळे जसं सावित्रीनं सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते, तसंच आपल्या प्रत्येक स्त्रीच्या नवऱ्याला उदंड आयुष्य मिळावं ही फक्त स्त्रीची इच्छा असते आणि तिचं सौभाग्य नेहमी अखंडित राहावं. धन्यवाद.
हा वटपौर्णिमेचा सण आज महिला वर्गामध्ये उत्स्फूर्तपणे साजरा होत आहे. निराळे गल्ली तसेच मगदूम गल्लीतील हा वड सुशोभित करण्यासाठी येथील कार्यकर्त्यांनी खूप कष्टाचे काम केलेले आहे व हा वड सुशोभित केलेला आहे. आज दरवर्षीपेक्षाही जास्त महिला वर्ग इथे उपस्थित आहे. सत्यवानाचे प्राण वाचवण्यासाठी सावित्रीने हे खूप कष्टाने व्रत केलेले आहे. त्याचेच आम्ही आज तीच संस्कृती आम्ही आज महिला वर्ग हा जपत आहे. तेव्हा आम्ही सुद्धा आम्हाला सुद्धा सात जन्मी जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा व म्हणून आम्ही हे व्रत करत आहे.
याही वर्षी निपाणीमध्ये सासरे गल्ली वटपौर्णिमा साजरी करते. अत्यंत उत्साहात वटपौर्णिमेचा हा सण तुम्ही बघू शकताय. मागे सुद्धा महिला वर्ग किती आनंदात आणि उत्साहात छान सजून धजून ते आलेले आहेत आणि आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी ज्याप्रमाणे हे वड वर्षानुवर्ष त्याचं जीवन असतं, त्याचप्रमाणे आपल्या पतीलाही तितकंच चांगलं दीर्घायुष्य लाभू देत ही प्रार्थना करण्यासाठी या सगळ्या महिला अत्यंत उत्साहात इथे आलेल्या आहेत. या सगळ्या महिलांनाही तुम्हा सर्वांनाही वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि आमच्या सुद्धा परिवाराकडून, त्याच्यानंतर आमच्या ताईंकडून, सगळ्यांकडून तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या.
वटपौर्णिमा म्हणजे सौभाग्याचं लेणं. आज सौभाग्याच्या या सौभाग्याच्या दिवशी आज सर्व स्त्रिया नटून थटून सगळं वडाची पूजा करून आज आपल्या नवऱ्याच्या आयुष्यासाठी, नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी जन्मोजन्मी हाच नवरा मिळू दे म्हणून ही आपण पूजा करतो. सत्यवानाच्या प्राणासाठी सावित्रीने जसे वडाची पूजा करून सत्यवानाचे प्राण मागून आणले, तसेच आपण आजच्या दिवशी आपण वडाची पूजा करून आपण आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी आज मनोभावे या वडाची प्रार्थना करतो. वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.